कोरोनानंतर काही रुग्णांमध्ये JBS Guillain Barre syndrome या आजाराची लक्षणे समोर येत आहे. हातापायातील शक्ती अचानक जाऊन अंग अचानक लुळे पडते. या आजारामुळे स्नायू आणि रक्तवाहिन्यांची शक्ती कमी होते, त्यामुळे बाधित रुग्णाला उभे राहणे देखील अवघड होते. रुग्णाची स्थिती पक्षाघातासारखी होते. याच वेळेस निदान होणे आवश्यक आहे. हा आजार पूर्ण बरा होणारा आजार आहे, त्यामुळे कोणत्याही लक्षणाकडे दुर्लक्ष न करता वेळीच वैद्यकीय सल्ला घ्यावा असे तज्ज्ञांनी सांगितले आहे.
मी डॉक्टर मीनाक्षी भट्टाचार्य, मी प्राध्यापक आणि विभाग प्रमुख आहे औषध वैद्यकशास्त्र विभागाची, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Aurangabad, छत्रपती संभाजीनगर येथे. तर तुमचा जो प्रश्न आहे की GBSचे रुग्ण वाढले आहेत का, तर GBS म्हणजे गिलियन बारी सिंड्रोम असा आजार आहे आणि ह्या आजारामध्ये चारही हातापायाचा पॅरालिसिस होतो आणि जसं स्नायू कमकुवत होतात, लुळे पडतात आणि त्याच्याचबरोबर आपल्या छातीच्या बरगड्यांच्या ज्या स्नायू आहेत ते सुद्धा लुळे पडतात. ॲक्च्युली हा आजार जो आहे हा मज्जातंतूंचा आजार आहे आणि हा काही विषाणू आणि जीवाणूंच्या प्रादुर्भावामुळे होत असतो. तर शक्यतो जे दूषित पाणी आहे किंवा दूषित जेवण आहे याच्यामधून कॅम्फिलोबॅक्टर जेजुनाय किंवा एंटेरोकोकाय यासारखे काही जंतू असतात जे शरीरामध्ये जातात. कधी कधी वॅक्सिनेशन नंतरसुद्धा हा आजार होऊ शकतो. तर हे सर्व जे प्रकारचे जे हा आजार आहे, तर ह्या आजारामध्ये वाढण्याचं जे कारण आता सध्या आहे ते म्हणजे मध्ये पाऊस पडतोय आणि गरमी आहे, खूप जास्त गरम पडलेलं आहे. लोक पाणी पित आहेत, त्याच्याबरोबर बर्फ खातात, तर बर्फ जर दूषित पाण्याने बनवलेला असेल ते एक कारण आहे. नंतर दूषित जेवण केलं जात असेल काही लोकांकडून. आणि तिसरी गोष्ट आहे की पाऊस पडतो आहे आणि पाऊस पडतो त्यावेळेला थोडंसं आपल्या इथे दूषित पाणी येण्याची शक्यता असते. तर ह्या सगळ्यामुळे हे वाढतं, हा आजार वाढू शकतो. म्हणून आम्ही आजपर्यंत ॲक्च्युली हा आजार खूप जुना आहे, नवीन नाही आहे हा आजार, पण.